या प्रकारची खबरदारी आपण कशी घ्यायची याचा विचार हा केला पाहिजे. काही ठिकाणची महाविद्यालय विद्यालय उत्तम चालली, जिथं आपल्या सहकाऱ्यांचं लक्ष उत्तम आहे. आत्ताच आपण श्रीरामपूरच्या बोरावके महाविद्यालयाचा पुरस्कार दिला. मला कल्पना आहे की चेअरमन साहेबांचं लक्ष तिथं किती आहे. त्यामुळे मी नेहमीच विचार करतो की चेअरमन साहेब आणखीन अशा संस्थेच्याकडे किती लक्ष देतील की जेणेकरून बोरावके कॉलेजचा दर्जा आणि तिथं जे उपक्रम चाललेले ते उपक्रम अन्य ठिकाणी सुद्धा सुरू होतील. शेवटी आपण जो प्रॉडक्ट बाहेर काढतो, जो विद्यार्थी पदवीधर म्हणून आपण बाहेर काढतो, त्याचं भवितव्य काय आहे, तो कोणत्या क्षेत्रामध्ये जातो, पुढं कोणत्या प्रकारचं उच्च शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतो आणि तो केल्याच्या नंतर व्यक्तिगत जीवनामध्ये कुठं स्थिरावतो याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. काल मी एके ठिकाणी बोलत असताना सांगितलं की हा शेतीप्रधान देश आहे, पण शेतीवरचे लोक कसे कमी होतील याची चिंता माझ्यासारख्याला आहे की जो देशाच्या शेतीचं धोरण आहे. आणि त्याचं मुख्य कारण हे आहे की मर्यादित क्षेत्र, कुटुंबातली वाढती लोकसंख्या, कुटुंबातलं वाटप आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळं ब्याऐंशी टक्के शेतकरी या देशातले दोन हेक्टरच्या आत आहेत आणि साठ टक्के शेतकरी या देशातले दोन एकराच्या आत आहेत आणि त्यातल्या साठ टक्के शेतीला पाण्याची खात्री नाही. त्यामुळे दोन एकराच्या खाली क्षेत्र असलेला जिरायत शेतकरी आपलं पाच जणांचं कुटुंब त्या शेतीवर चालवेल ही अवस्था कोणी काही सांगितलं तरी त्या कुटुंबाला मानवणारी नाही. आणि मग त्या कुटुंबातला दुसरा घटक, दोन मुलं असतील तर एक घटक हा बाहेर निघालाच पाहिजे, तो कुठल्या तरी अन्य क्षेत्रामध्ये गेला पाहिजे, व्यवसायामध्ये उभा राहिला पाहिजे, काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि आपल्या कुटुंबाला उत्पन्नाचा एक नवीन स्रोत निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. आणि ही दृष्टी त्याला देणं, ही प्रेरणा त्याला देणं हे काम तुम्हाला मला करायचं आहे. आपल्या माध्यमातून त्याला प्रोत्साहित करायचं आहे. एक काळ कोल्हापूरचा असा होता किंवा बेळगावला बघायचो आपण, साधी माणसं, कोण इंजिनियर नव्हतं, कोण तंत्रज्ञ नव्हतं, कोणाला व्यवहार समजत नव्हता, कोणाच्या पाठीमागं टाटा किंवा बिर्लाची पार्श्वभूमी नव्हती. पण एक महात्मा मिस्त्री जन्माला आला आणि महात्मा मिस्त्रीने त्या उद्यम नगरामध्ये आपला उद्योग सुरू केला आणि नंतरच्या काळामध्ये एक उद्योगाचं साम्राज्य उभं करण्याच्यासाठी ते कुटुंब यशस्वी झालं.
हे ज्यांना शैक्षणिक पार्श्वभूमी नाही, पण शाहू राजांची प्रेरणा ही घेऊन दोन पावलं पुढे टाकण्याच्या संबंधीची भूमिका घेणारे अनेक घटक त्या करवीर नगरीच्या परिसरामध्ये आले, वाढले आणि धनवान झाले. अनेकांच्या हाताने काम देण्याच्यासाठी यशस्वी झाले. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला हाच विचार करावा लागेल की आमच्या महाविद्यालयातनं बाहेर पडणारा विद्यार्थी, आमच्या माध्यमिक शाळेमध्ये एकेकाळी शिकणारा विद्यार्थी आज स्वकष्टाने स्वकर्तृत्वानं काहीतरी उभं करतोय, अधिक लोकांना काम देतोय आणि समाजाची सांपत्तिक स्थिती वाढवण्याच्यासाठी काही हातभार लावतोय. आणि तसा विद्यार्थी त्याची मानसिकता तशी कशी तयार करता येईल याबद्दलची खबरदारी आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. मी तर असं म्हणेन की आपल्या सगळ्या शाखांच्यामध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या परिसरातले शून्यातून पुढे येऊन जे उद्योजक झाले त्यांना आपण निमंत्रित केलं पाहिजे आपल्या मुलांच्या सोबत. त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले पाहिजे, कसं कष्टानं ते उभे राहिले हे त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलं पाहिजे. आणि त्यातल्या काही मुलांना त्या संबंधीची आस्था वाटली आणि त्या रस्त्यांनीच मी जाणार हा निर्धार काही मुलांनी केला तर माझी खात्री आहे की काही ना काहीतरी उद्योजकसुद्धा त्यातनं तयार झाल्याशिवाय राहणार नाही. आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्यवस्थापनाला एक अतिशय महत्त्व आलेलं आहे आणि म्हणून व्यवस्थापनाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा कर्तृत्ववान पिढी तयार करण्याच्या बद्दलची खबरदारी ही आपल्याला घ्यावी लागेल. त्याला काही फार वेगळा अभ्यास करण्याची गरज नाही, पण जर आपण आपल्या महाविद्यालयामधून काही सँडविच कोर्सेस करू शकलो की ग्रॅज्युएटच्या कालखंडामध्ये त्याच्या शेवटच्या किंवा शेवटच्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये काही व्यवस्थापनाच्या क्षेत्रातले मान्यवर असतील त्यांची भाषणं ठेवूया, त्याचा एखादा कोर्स लहानसा करूया. उद्योजक म्हणून व्हायचं असेल तर त्यासंबंधी एखादा सिलेबस तयार करून त्यातल्या जाणकारांची मदत घेऊन, प्रॅक्टिकल ज्याला अनुभव अशाची मदत घेऊन तशा आधारावर सिलेबस करून अशा लोकांना निमंत्रित करून त्या संबंधीचं त्याला शिक्षण देण्याच्या संबंधीचा प्रयत्न करूया. असं काहीतरी नवीन करण्याच्याबद्दलची इनोव्हेशन ही संकल्पना घेऊन आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला जावं लागेल. नाही तर बी एस सी झाला, बी ए झाला, बी कॉम झाला, नव्वद टक्के, चौऱ्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, शंभर टक्के रिझल्ट लागले, आणि ते रिझल्ट लागल्याच्या नंतर एक प्रकारची निराश झालेली पिढी ही कुठं ना कुठेतरी पाहायला मिळते. ती अवस्था आपल्याला बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आत्मविश्वासानं उभी राहणारी पिढी ही तयार करण्याच्याबद्दलची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे आणि त्या पद्धतीचा विचार हा आपण आपल्या संस्थेमध्ये करूया, काही वेगळेपणा करूया, त्यातल्या जाणकारांना बोलूया, त्यांची मदत घेऊया आणि त्यांच्या सल्ल्याने हा एक वेगळा वेगळी दिशा ही आपण देऊ शकतो का काय या दृष्टिकोनातून पावलं टाकली पाहिजेत. एवढंच मला आजच्या दिवशी या ठिकाणी सांगायचं आहे. मला आनंद आहे की अनेकांनी उत्तम काम केलं म्हणून त्यांचा आपण आज या ठिकाणी गौरव केला, अनेकांनी मदत केली. एकेकाळी मी बघायचो की आमचा शाखा प्रमुख आहे, त्याचा गावातल्या विविध घटकांशी फार घनिष्ठ संबंध असायचे, व्यक्तिगत घरोबा असायचा. गावातल्या कुठल्याही कामामध्ये, कार्यामध्ये आमच्या शाखा प्रमुखाला सुद्धा सन्मानानं बोलवायची, कारण त्याचा संपर्क असायचा. अलीकडे तो संपर्क आटलाय का काय असं मला वाटायला लागलं. हा संपर्क मला हल्ली दिसत नाही. देणग्या मिळतात, त्यावेळची देणगी शंभर, पाचशे, दोनशे, हजार, दोन हजार, पाच हजार आणि त्याबद्दलचं अतिशय कौतुक असायचं आपल्या सगळ्यांना. आता थो देणगी जर थोडे आहे पण लाखात देतात आणि त्या लाखाची देणगीच्या संबंधीची आपल्याला सवय लागली, त्यामुळे शेकड्यात देणारा आणि हजारात देणारा जो खरा आपला हितचिंतक आहे त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो का काय, याचा एक विचार आपण सगळ्यांनी बसून केला पाहिजे. कारण अण्णांनी जे सगळं उभं केलं ते सामान्य माणसाच्या पाठिंब्याने, त्यांच्या सदिच्छेने, त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहभागाने. आणि म्हणून त्या शेवटच्या माणसाचा एक रुपयासुद्धा आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून त्या शेवटच्या माणसाशी आमचा संपर्क कसा राहील आणि त्याच्या मनामध्ये अण्णांच्या या योगदानाच्या संबंधीची कृतज्ञतेची भावना ही कायम वर्धिष्णू कशी राहील याची खबरदारी आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. तो सुसंवाद आपापल्या परिसरामध्ये मग कार्यकर्ते असतील, मग शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, सेवक असतील, त्या सगळ्यांनी ठेवला तर माझी खात्री आहे की जी सगळी वेगळी वेगळी आव्हानं आता इथून पुढे येतात त्याला आपण सामोरं जाऊ शकू. आपण बघतो काही गट शाखा आपल्या इथल्या इमारती उत्तम प्रकारच्या आहेत. रामशेठ ठाकूर यांनी खूप लक्ष घातलं, रायगडसारखा जिल्हा असो, अनेक उत्तम प्रकारच्या सुविधा देण्याच्यासाठी ते यशस्वी झाले. पण अनेक ठिकाणी आपल्याला अजूनही असं बघायला मिळतं की आमच्या शा शाखा आणि त्यांच्या इमारती काही ठिकाणी आमची मालकीच नाही, काही ठिकाणी ताबा आमचा आहे पण अजून गव्हर्नमेंटचं वाटप अलॉटमेंट झालेलं नाही, काही ठिकाणी इमारतींची अवस्था अशी आहे ती धोकादायकच आहे चिंता मुलांच्या दृष्टीने, आणि काही ठिकाणी इमारतीच नाही. मला असं वाटतं की या सगळ्याच्याबद्दल साधक बाधक विचार आपल्याला करावा लागेल आणि त्याच्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करावं लागेल. आपण दोन निधी घेतो, लोकांच्याकडून पैसा उभा करतो, तसं आपण कर्मनिधी निधी, कृतज्ञता निधी याबद्दलची एक पद्धत आपण सुरू केलेली आहे. आणि मला ही गोष्ट मान्य केली पाहिजे की Rayat Shikshan Sanstha ही एकमेव संस्था असेल की ज्या ठिकाणी सेवक या सगळ्या उभारणीच्या कामामध्ये चार दिवसाचा, सहा दिवसाचा काही ना काहीतरी योगदान देत असतो आणि त्यामुळं प्रतिवर्षी या कामाला एक प्रकारची गती येते. पण मी सहजच सगळं चाललं तर माध्यमिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सेवकांचा प्रतिसाद हा फार मोठा आहे. माध्यमिकांचा जसा मोठा आहे तसं महाविद्यालयाच्यामध्ये मोठा होण्याची गरज आहे. त्या ठिकाणी काही ना काहीतरी ती कमतरता मला त्या ठिकाणी दिसते. कारण काही माहीत नाही. महाविद्यालयीन क्षेत्रातले पदाधिकारी असतात, प्राचार्य असतात, त्यांना या सगळ्या प्रश्नाच्यामध्ये कदाचित लक्ष घालायला वेळ नसेल अतिकामाच्यामुळं. माझी विनंती ही आहे की माध्यमिक क्षेत्रातल्या सगळ्या घटकांनी याच्यामध्ये जी जबाबदारी उचललेली आहे त्याच प्रमाणामध्ये महाविद्यालयीन क्षेत्रातल्या घटकांनी सुद्धा जबाबदारी उचलली. कार्यकर्ते आपलं काम करतायतच. आज आपण बघितलं की अनेक कार्यकर्त्यांनी आपापल्या भागातून धनिक लोकांना विश्वासामध्ये घेऊन, त्यांना बरोबर घेऊन एक प्रकारचं सहाय्य करून आपली संस्था, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर हे चांगलं कसं राहील याची काळजी घेतलेली पाहिजे. ती त्यांनी घेतली तशी आपण सगळेजण घेऊ, कारण हे आपलं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामधल्या सगळ्या घटकांनी आपलं घर हे सुबक असलं पाहिजे. आपल्या घरातलं चांगला विचार बाहेर गेला पाहिजे, आपल्या घरातलं उत्तम ज्ञान बाहेर गेलं पाहिजे आणि उत्तम ज्ञानी पिढी ही आपल्या घरातलं तयार झाली पाहिजे. ही जशी व्यक्तिगत आपल्या कुटुंबाची इच्छा असते, भावना असते, ती भावना संपूर्ण संस्थेच्या अण्णांच्या या कुटुंबातल्या प्रत्येक घटकाच्या मनामध्ये राहील अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कर्मवीर पुण्यतिथी.